नमस्कार. स्पर्धेचा पहिला राऊंड चालू होतो आणि सारंगला ते काही जमत नसतं, त्यामुळे ऐश्वर्याला खूपच राग येत असतो. जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका बाकीचे सर्वच पटापट करत असतात, पण सौमित्राला काही जमत नसतं. आपण हरू म्हणून ऐश्वर्याला खूपच राग येत असतो. शेवटी पहिली फेरी ऐश्वर्या आणि सारंग हरतातच, त्यामुळे ऐश्वर्याचा नुसता जळफळाट होत असतो. सगळा राग ती सारंगवर काढते. भर स्पर्धेत ती सारंगवर चिडते आणि सारंगचा अपमान करते. ते बघून सौमित्र आणि ऋषिकेश, जानकी, अवंतिकाला राग येत असतो. सर्वजण रागाने सारंगकडे सुद्धा बघत असतात, कारण ऐश्वर्या एवढा अपमान करते सगळ्यांसमोर, तरी सुद्धा बैल सारंग गपचूपपणे ऐकून कसा घेतो. आता मात्र सारंगमधला स्वाभिमान जागा होतो आणि बैल सारंग अख्ख्या गावकऱ्यांसमोर भर स्पर्धेत ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, काय गरज होती तुम्हाला अशा स्पर्धा ठेवण्याची? मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं काही गरज नाही आहे अशा स्पर्धा ठेवण्याची, तरीसुद्धा तुम्ही आणि सयाजीराव ऐकले नाहीत आणि तुम्ही दोघांनी स्पर्धा ठेवल्या आणि स्पॉन्सर आपण किती पैसा खर्च झाला माहीत आहे का तुम्हाला यासाठी? अहो एकतर आपली कंपनी बुडीत चालली आहे आणि तुम्ही एवढा आता खर्च करून ठेवला आहात आणि आपण हरलो तर काय करायचं? तेव्हा ऐश्वर्या जोरात ओरडते, सारंग अहो हरण्याची बात काय करताय, आपण जिंकणारच जिंकणार, बी पॉझिटिव्ह. तेव्हा सारंग म्हणतो, तुम्हीच खेळा, खेळायचं असेल तर एकट्यांना, मला खेळायचं नाही, मी चाललो इथून. असं म्हणून सारंग जायला निघतो. तेव्हा ऐश्वर्या त्याच्या पाठोपाठ येते आणि म्हणते, सारंग असं काय करताय? अहो आपण ही स्पर्धा जिंकणार, मी आहे ना तुमच्यासोबत, चला तुम्ही. सारंग ऐश्वर्याला ढकलून देतो आणि तो घरी निघून येतो. तेव्हा तिथेच स्पर्धा थांबवली जाते आणि सर्वजण घरी निघून येतात. घरी आल्यावर ऐश्वर्या सारंगला समजावत असते, पण सारंग काही ऐकून घ्यायला तयार नसतो. अवंतिका आणि सौमित्र म्हणतात की काय झालं हे, काय गरज होती, पैसा नाही तर एवढं मोठी स्पॉन्सर स्पर्धा करण्याची काय गरज होती? हे सगळं ना त्या ऐश्वर्या आणि सयाजी विखे पाटलाचंच काम आहे. ते सारंगला मूर्ख बनवून आपली सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी पूर्ण बुडीत घालतील आणि ती बंद करून टाकायची वेळ येईल. सौमित्र आताच काहीतरी कर, आपलं या गावामध्ये नाव आहे, लोक आपल्यावर हसतील, काहीतरी कर सौमित्र. सौमित्र म्हणतो, मी काय करणार, हे मूर्ख सारंगने करायला पाहिजे. बैल सारंगला अक्कल नाही, दादा बोलतो ते बरोबरच आहे. हा मूर्ख बैल सारंग रोज मार खाण्याच्याच लायकीचा आहे, बायकोचा बैल झाला आहे, त्याला दिसत नाही आपली सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी लॉसमध्ये चालली आहे. मूर्खाला बोलायला काय होतं, बायकोच्या पुढे फक्त हो हो करत असतो. राहू दे, आपल्याला काय करायचंय, त्यांचंच नाव खराब होईल, त्यांनीच चालवायला घेतली आहे ना कंपनी. सौमित्र देखील तिथून निघून जातो. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश घरी येतात. जानकी म्हणते, बघितलं ना ऐश्वर्याचा कसा जळफळाट होत होता पहिला राऊंड हरल्यामुळे. ऋषिकेश म्हणतो, अजून पुढे बघत राहा जानकी, जेव्हा ही स्पर्धा हरेल ना ती, तेव्हा अजून काय काय करेल, तांडवच करेल. तेव्हा जानकी म्हणते, हो नाहीतर काय, पण काय गरज होती एवढी स्पॉन्सर स्पर्धा मोठी करायची, काही गरज नव्हती, किती पैसा खर्च केला असेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपल्याला काय करायचंय, आपण आता फक्त आपल्या कंपनीचा विचार करायचा. तेव्हा जानकी म्हणते, हो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.